तिकडे जाऊन आले. दहावा दहावा.
दिली आहे, तुमच्या ऑफिसला पाठवली आहे.
सन्माननीय खासदार बाळूभाऊ धानोरकर यांचं या ठिकाणी
तिकडे पाठवावं लागेल ना.
संस्था के वती से इस जगह बाळूभाऊ का सत्कार हो रहा है.
बहुत सुंदर मोमेंट.
मोमेंटो आलाय जरासं इकडून मुंबई. बाळूभाऊ का स्वागत हो रहा है. विकी.
मी स्वतः माझ्या राजकीय प्रवासामध्ये सर्वात मोठं योग योगदान हे पत्रकार संघाचं राहिलं आणि त्यातल्याच ग्रामीण पत्रकार संघाचं सुद्धा भरपूर राहिलं. गाव पातळीवरती, तालुका पातळीवरती जे पेपर्स आपले निघतात त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत आमचे विचार पोहोचवण्यासाठी आपण फार मदत केलेली आहे. पत्रकार हा कधीच माझ्या विरोधामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीला जवळपास आता बावीस वर्ष झाले. या बावीस तेवीस वर्षाच्या कालखंडापासून मी बघितलं की कधीच माझ्यापासून दुरावलेला नाही आणि दुखावलेला नाही. मी लोकांनी आतापर्यंत माझ्यावर ठेवलेला विश्वास, माझ्यावर केलेलं प्रेम, या निवडणुकीत माझं केलेलं कार्य आणि माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहिले त्याबद्दल मी तुमचा शतशः आभारी आहे. आणि ज्या ज्या समस्या तुमच्या आहेत आणि कुण्याही विभागाकडून जर तुम्हाला त्रास होत असेल आणि कुठे धमकी वजा जर कोणी तुम्हाला बोलत असेल की तर हे योग्य नाही, त्या संदर्भामध्ये कठोर पाऊल आपण उचलू. आणि विषय कुठला जरी असला तर तुम्हाला माहिती आहे की बाळू धानोरकर हा स्पष्ट वक्ता आहे. हा आमदार होता, आता खासदार झाला, याच्या आधी जिल्हा प्रमुख होतो, उपजिल्हा प्रमुख होतो, पण वागण्यात आमच्या फरक पडलेला नाही, आम्ही तसंच वागतो. आता विषय एक आहे की मानधनाचा. आता मी बिना मानधनाचाच झालोय, बाकीच्यांना तुम्ही म्हटलं काही पत्रकारांना मानधन भेटते, मला जे मानधन भेटत होतं ते मानधन मी शेतकऱ्यांचे विमा काढण्यासाठी मी देणार आहे दर महिन्याचं. आणि निवडणुकीच्या आधीच मी हे जाहीर केलं होतं की खासदाराला जे काही एक लाख दीड लाख जे काही येईल, आता मला तर माहिती नाही किती आम्हाला मानधन असते, तर जे काही मानधन येईल ते सर्व मानधन हे ज्या शेतकऱ्याला पाच एकर जमीन आहे, अल्पभूधारक शेतकरी, अशा शेतकऱ्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीच्या नावाने एक लाखाचा विमा काढून असे कितीतरी लोकांचा आपण पाच वर्षात करणार. भविष्यात जनतेने परत संधी दिली तर परत तेच त्याच पद्धतीनं कुठेतरी आपण आधार दिला पाहिजे, मदत केली पाहिजे. आणि तुमचं कार्य हे फार चांगलं आहे, त्यात विषयच नाही. आणि सर्वजण माझ्याशी आज जुडलेले नाही आहे, इथं बसलेले सर्व लोक हे वर्षानुवर्षापासून माझ्यासोबत आहे, त्यात काही दुमत नाही. तुमच्या ज्या ज्या समस्या असेल त्या त्या समस्याला नक्कीच हात घालेल, तुम्हाला साथ देईल. आणि तुमचं जे कार्य अविरत असंच चालू द्या आणि तुमचा आवाज दबला नाही पाहिजे यासाठी तुम्ही काळजी घ्या. तुमच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा आहे.
कारण जनसामान्याचा आवाज ह्या ज- आवाज लोकांपर्यंत, अधिकाऱ्यापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवायचं काम सुद्धा हे तुमचं आहे. ज्या गोष्टी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आहो, आमच्या लक्षात येत नाही, त्या गोष्टी आमच्यापर्यंत सुद्धा पोहोचवणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्याच्याकरतानी आपला महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघ हा मजबूत असला पाहिजे, निर्भीड असला पाहिजे आणि प्रामाणिकतेने काम करणारा असला पाहिजे. या पद्धतीने आपलं कार्य सातत्याने चालू द्या.